मित्रांनो, हर्षा भोगळे सरांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांचे अनेक गुण इतके जास्त कौतुकास्पद आहेत की प्रत्येक लहान मोठ्या व्यक्तीने त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. क्रिकेटचं अफाट नॉलेज, क्रिकेटच्या वर्णन करताना सुचणारे वेगवेगळे शब्दप्रयोग, खूप इफेक्टिव्ह अशा प्रकारे केलेली कॉमेंट्री, सुंदर विश्लेषण, अप्रतिम समालोचन हे सर्व आहेच. परंतु त्यांची सर्वात जास्त जी गोष्ट मला आवडते ती त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये ती ही आहे की ते स्वतः एक इंग्रजी कॉमेंटेटर असूनसुद्धा, Voice of cricket अर्थात इंग्लिश Voice of cricket असूनसुद्धा जर कधी कोणी त्यांना मराठी व्यक्ती भेटले, कुठेही भेटले, तर ते त्यांच्याशी आवर्जून मराठीत बोलतात. मुळातच हर्षा भोगळे सर हे वाढले हैदराबादमध्ये होते, सो ते महाराष्ट्राच्या बाहेर वाढले होते, जरी ते मराठी घरातले असले, पण आज त्यांच्यामधले कुठेही जेव्हा ते मराठी बोलतात, मराठीमध्ये कुठल्याही इंग्लिश ॲक्सेंट नसतो, इंग्रजी शब्द येत नाहीत आणि ही गोष्ट त्यांच्याकडून प्रत्येक मराठी बांधवांनी शिकण्यासारखी आहे. त्याच्यामुळेच हर्षा भोगळे सर यांच्या आत्ताच नुकत्याच झालेल्या त्रेसष्ट वाढदिवसानुस वाढदिवसानिमित्त मी सर्व मराठी बांधवांना अपील करेन की त्यांना आपण विश करूयाच, पण त्यांच्याकडून ही एक गोष्ट जी आहे ती आपण शिकूया आणि कुठे ना कुठेतरी त्यांनी ही गोष्ट आपल्याला करायला प्रेरित केली आहे असं समजूया आणि ती आपण अंमलात आणूया. यासोबतच हा व्हिडिओ थांबवतो. हर्षा भोगळे सर, माफ करा तुमच्या बर्थडेला व्हिडिओ बनवता आला नाही, पण आज बनवतोय. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ईश्वरचरणी एकच प्रार्थना आहे की तुमचा हा आवाज इतके वर्ष अजून आमच्या कानात येत राहो की क्रिकेटचं वर्णन तुमच्या इतकं सुंदर कोणीही दुसरं करू शकत नाही, ते तुमच्या हातून अनेक वर्ष घडत राहो. धन्यवाद सर.